तर पहा मित्रांनो, ज्या उमेदवारांना पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त गुण आहेत त्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरिता बोलावल्या जाईल. या ठिकाणी पंचेचाळीस टक्के म्हणजेच चौपन्न गुण. जर तुम्हाला एकशे वीसपैकी चौपन्न गुण असतील तर तुम्ही त्या ठिकाणी शारीरिक चाचणीकरिता पात्र ठरणार आहात. पण त्यासोबतच शारीरिक चाचणीसुद्धा होईल तुमची आणि हे पहा कागदपत्र तपासणीसुद्धा करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला दोन इव्हेंटला सामोरे जायचं आहे. एक म्हणजे तुमची शारीरिक चाचणी आणि दुसरं ते म्हणजे तुमचं कागदपत्र तपासणी. तर या दोनसाठी तुम्ही तयार असणं आवश्यक आहे जर तुम्हाला चौपन्न गुणांच्या पुढे गुण असतील तर. या ठिकाणी पहा स्पष्टरित्या दिलेलं आहे की वनरक्षक पदाचे लेखी परीक्षेतील मेरिट लिस्ट येत्या दोन तीन दिवसात वन विभागाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाणार आहे. त्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक वृत्तनिहाय वन विभागाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार असून शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणी एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी तुमची शारीरिक चाचणी आणि कागदपत्रांची तपासणी जी आहे ती एकाच दिवशी घेतल्या जाईल. ते पण आठ ते दहा दिवसात तुमचं वेळापत्रक या ठिकाणी येणार आहे. म्हणजे लवकरच तुमचं ग्राउंड जे आहे ते येणार आहे. तुम्ही जर ग्राउंडची तयारी सुरू केलेली नसेल किंवा गॅप वगैरे दिलेला असेल तर ग्राउंड तुम्ही पुन्हा सुरू करू शकता जर तुम्हाला चौपन्नच्या वर गुण आहेत तर. तर येत्या आठ ते दहा दिवसात तुमचं ग्राउंड आणि त्यानंतर कागदपत्र तपासणी हे दोन इव्हेंट्स होणार आहेत. त्यानंतर पहा दुसरी अपडेट जी आहे ती आहे नॉर्मलायझेशन संदर्भात. म्हणजे आता तुम्हाला जे मार्क्स मिळालेले आहेत, म्हणजे काही दिवसांपूर्वीच वनरक्षक या पदाची यादी जाहीर झाली होती, त्यामध्ये तुम्ही तुमचे मार्क्ससुद्धा चेक केलेले असतीलच. तर या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की नॉर्मलायझेशन करण्याबाबत कुठेही जाहिरातीमध्ये उल्लेख केलेला नव्हता, त्यामुळे नॉर्मलायझेशन होणार नाही. म्हणजे तुमचे जरी पेपर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झालेले असतील तरी या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार नाही आहे, त्यामुळे तुमच्या मार्क्समध्ये कोणताही बदल होणार नाही. तर पहा ह्या होत्या दोन महत्त्वाच्या अपडेट. अशाच विविध अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.